भारतातल्या कुठल्याही नागरिकानं कुठल्याही राज्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये उभा राहावं असा पार्लमेंटरी रूल आहे संविधानप्र आहे आणि मी नॅशनल लीडर आहे मी एका पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे त्यामुळं हा देशच माझा आहे त्यामुळं मी एवढंच सांगू इच्छितो की नॅशनल लीडर हा कुठल्याही जिल्ह्यातून कुठल्याही राज्यातून उभा राहू शकतो त्यामुळं काहीच एखाद्यावर टीका करता येत नाही म्हणून काय धरायचं तर असं धरायचा असा विचार चाललेला आहे पण माझ्या विरोधकांना मी सांगू इच्छितो की महादेव जानकर महाराष्ट्रातला आहे आणि परभणी जिल्ह्यात मराठवाडा माझा आत्मा आहे माझं जन्मगाव जरी सातारच्या कृष्णेच्या काठी जर्माला असेल तर गंगेनं मला पाणी दिलेलं आहे पहिला जिल्हा सदस्य माझा परभणीचा आहे पहिला आमदार देखील माझा परभणीचा आहे आणि मराठवाड्याच्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे मराठवाड्यातलं कुठलं गाव आणि रस्ता ठेवला नाही जालन्यातलासुद्धा फिरायचा त्यामुळं मी मिर्झापुरातून बी अर्ज भरणार होतो उत्तर प्रदेशमधून बारामती माळा आणि परभणी मी नांदेड लोकसभेतून बी एकदा इलेक्शन लढवलेलं आहे सांगली लोकसभेतून एकदा लढवलेलं आहे एकदा माळा लोकसभेतून लढवलेला आहे एकदा बारामतीत लढवलेला आहे आणि आत्ता लोकसभेला मी परभणीला लो आलेलो आहे जगात जर्मनी आणि देशात परभणी मोठी कशी होईल डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं मी इंजिनियर आहे गोल्ड मेडल आहे आणि मी वेल क्वालिफाईड आहे बा ज्या परभणीच्या जनतेला एवढंच सांगेन मी मी एका छोट्या पक्षाचा मी मालक आहे मोदी साहेबांना विनंती करीन माझ्या मित्रपक्षांना विनंती करीन आणि फंड जास्तीत जास्त कसा परभणीला लिहून तिथल्या तमाम लोकांचं कसं भविष्य उज्ज्वल होईल स्टार एम आय डीच्या असेल रेल्वे असेल एअरपोर्ट असेल किंवा एज्युकेशन हब असेल किंवा मेडिकल हब असेल आज जर ज्या परभणीतल्या माणसाला एखादा ऑपरेशन करायचं असेल तर त्याला हैदराबादला जावं लागतं औरंगाबादला जावं लागतं मुंबईला किंवा पुण्याला जावं लागतं तर माझी पहिली प्रायोरिटी आहे की एज्युकेशन हब अँड मेडिकल हब डेव्हलप करणं आणि इंडस्ट्रीयल सेक्टर वाढवणं जो परभणीमधला युवक जालन्यामधला युवक मुंबई पुण्यामध्ये बाहिंदरला किंवा पिंपरी चिंचवडला पोटाची खळगी भरण्यासाठी जातो आहे तो इथंच कसा उद्योगपती होईल आणि मागणारा बनण्यापेक्षा कामगार होण्यापेक्षा मालक कसा बनल या भूमिकेनं मी प्रयत्न करणार आहे मला घर नाही दार नाही संसार नाही माझं काही कुठं हे करायचं काही करत नाही मी जग हे देश हेच माझं घर आहे जनता हीच माझे आई वडील आहेत दृष्टीनं मी फिरत आहे स्वामी विवेकानंदाच्या विचारानं मी वाढलेला माणूस आहे महात्मा फुले बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजीराजे हे माझे आदर्श आहेत शिवाजीचं राज्य कसं होतं समतामूलक समाजाची निर्मिती करणं हे माझं उद्दिष्ट आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न चाललेला आहे विरोधक देखील मोठे आहेत त्यांना अनुभव मोठा आहे ते माझे मित्र आहेत त्यांनी आमदारकी गेले केलेले आहे खासदारकीच्या दोन टर्म त्यांच्या झालेल्या आहेत त्याबद्दल त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत पण जनतेच्या अदालतात गेल्यानंतर जनता मला आशीर्वाद देईल ही मला पूर्ण भरोसा आहे तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहे त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाला कुठंतरी सहानुभूतीचं वलं आहे असं एक बोललं जातं नाही काही प्रमाणात त्यांचा असणार सहानुभूती पण माझाही मलाही लोकांची सर्व समाजाची सहानुभूती मोठ्या प्रमाणात आहे काल मारवाडी समाजाने मोठा माझा सत्कार केला मारवाडी समाजाने दलित समाजाने मुस्लिम समाजाने मराठा समाज सर्व समाजाने ओबीच्या लोकांनी सर्वांनी मला सन्मान करून नोटांचा हार घातला पैसे दिला त्यामुळे माझ्यावर बी त्यांचं प्रेम आहेच की ह्या लोकांचं आणि हिने काय सांगितलं की हा माणूस हा योगी आहे म्हणजे मुळात म्हणजे ब्रह्मचारी असल्या बॅचलर असल्यामुळं मला ही संधी आहे की मला कोणाचा फोन येणार नाही काय नाही <laughs> सामान्य माणसाचाच फोन येतात रात्री तीन तीन वाजू तर मी फोन अटेंड करतो मी पी ए बी ए काय असं ठेवत नाही मी डायरेक्टच घेण्याचा प्रयत्न करतो त्यामुळं लोकांचं आता मी सहज थांबलो तर लोक शंभर पन्नास दोनशे पळून येतात मी आमदार असो मंत्री नसो काय खासदार नसो काय नसू ही जन जनता हीच माझी प्रॉपर्टी आहे आणि जनतेवर मी त्यांना न्याय देण्याचीच भूमिका करतो mm -hmm. वातावरण अनुभवलं काही सकारात्मक दिसते नाही नाही सकारात्मक नाही मी अडीच तीन लाखांना लागेल अडीच ते तीन लाखांना लागेल जेवढा विश्वास वाढायला लागला मी आज सकाळपासून मतदार मतदारसंघात फिरलो बऱ्याच ठिकाणी तर सर्व कुठल्याही पक्षाचे लोक असो जो अयोती साहेब तुम्ही जिंकताय तुम्ही जिंकता आणि त्याच्या चेहऱ्यावर तो मला काही मागा येत नाही उलट तू येऊन सांगतोय दोन मिनटं साहेब फोटो काढू हो द्या हे करू हो द्या mm. मी जास्त असा यात्न करून त्या प्रेमाच्या ह्याच्यातनं आणि नेहमी माझ्यावर प्रेम केलं आहे मराठवाड्यासाठी मी भांडलोला आहे परभणीला मेडिकल कॉलेज व्हावं शक्तीपीठ व्हावं ह्यादृष्टीने आम्ही जे जे प्रयत्न मरा मराठवाड्याला वॉटर ग्रीड व्हावं हे हो mm. पहिली नोनीकर साहेबांना मी असेल पंकज साहेब असेल देवेंद्र फडणवीस असेल या म्हणेन गिल्डच्या माध्यमातून इथला भाग सदन सुपला होईल मी ज्यावेळेस दुग्धविकास विकास मंत्री होतो तेव्हा मराठवाड्याने विदर्भाला स्पेशल पॅकेज दिलं तर पहिलाच दुग्धविकास विकास मंत्री आहे की ते पॅकेज दिलं होतं मी आजही मराठवाड्यातल्या आणि लोक तरुणांना सांगतो की तुम्ही मागणारे बनू नका का देणारे बना तुम्ही इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये वाढा आता स्टील सिटी म्हणून आपली जालण्याची नोंद आहे तसं जर आपल्या बहुजन समाजाच्या पोरात त्यात इंटर चांगली केली आणि चांगलं काम केलं तर आम्हाला सर्व्हिस मागायला पुण्याला मुंबईला जायची काही गरज राहणार नाही आणि ते मला कुठं बदल करायचा आहे बारामतीमध्ये पवारसाहेबांनी डेव्हलप केलं मोदी साहेबांनी वाराणसी गांधीनगर डेव्हलपमेंट केलं रायबरेली आणि त्या लेवलला मला माझा मतदारसंघ न्यायचा ही, माझा स्वार्थ आहे पण हे लोकांनी मला आशीर्वाद दिला पाहिजे त्या दृष्टीने मी प्रयत्न करतो